Arjuni Morgaon क्षेत्रात निवडणुका लागलेल्या आहेत आणि आपण पोहोचलेलो आहोत माहूरकडा या गावात. तरी पण काही या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांचे मतं जाणून घेऊया. काय सांगाल, आपलं नाव सांगा काकाजी.
कन्नड बाजू टिंबून.
काय म्हणता, तुम्हाला कसं वाटतं तुमच्या इकडे आता निवडणुका सुरू झाल्या आहेत?
आम्हाला निवडणूक आहे, आम्ही बडोले साहेबाला देऊ.
बडोले साहेबाचं चिन्ह कोणतं आहे?
चिन्ह आहे त्याचा हा आपला घड्याळ.
अजून काय वाटतं, म्हणजे कसे बाकीच्या माहोल पाहून?
बाकी आहे माहोलच आहे इकडे आपल्या इकडं.
सर्वांच्या.
हां.
काय सांगाल? नाव सांगा आपलं.
प्रकाश केवळराम बावनकर, माहूरकुडा. बडोले साहेबालाच देऊ ना आपण मत, काही चिंता करता.
काय सांगाल आजीबाई?
काय सांगावं साहेब?
काय चालू आहे? झाले धान वगैरे कापून?
चुरू नाही झालं, चुरू नाही झालं.
पैसे विषय मिळाले तुम्हाला?
आम्हाला काहीच नाही भेट बाबा.
तर वोट कोणाला द्याल तुम्ही?
जो मत येईल त्यालाच.
कोणाचा माहोल आहे इकडे आता सध्या?
आता बडोले साहेबाचाच आहे.
काय म्हणता काकाजी, काय नाव आहे तुमचं?
मनराज मार्कंड वासनिक.
काय म्हणते, धान वगैरे झालं कापून?
धान बरं आहे आणि कापून व्हायला आहे.
हा, कापून व्हायला आहे. म्हणजे किती एकराला होतात, किती एकर जमीन आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे 1.5 एकर जागा आहे.
हा. का म्हणते इकडे आता इलेक्शनचे वारे सुरू आहेत?
इलेक्शनचे वारे म्हणजे आता मोदीची सरकार असल्यामुळे जास्त वारे भाजपाकडे आहेत.
हा, भाजपाकडे, पण आता तर भाजपचा चिन्हच नाही आहे.
भाजपचा नाही, पण तो भाजप BJPला पकडून राष्ट्रवादी rajkumar badole आहे आणि त्याचा नका पक्ष आता जोरावर वाटून राहिला आहे.
हा हा, असं.
माझं नाव सिकंदर अहमद शहार आहे.
कुठं राहता तुम्ही?
राहणार माहूरकुडा, पोस्ट माहूरकुडा, arjuni तालुका, जिल्हा गोंदिया.
काय म्हणते निवडणुकीचे वारे सुरू आहेत आता?
निवडणुकीच्या बारे आता सगळं चालू आहे आता जिकडे तिकडे आता.
काय म्हणते, कोणाचा माहोल आहे
आता सध्या बडोले आणि काँग्रेसचं चालू आहे, पण सध्या बडोलेचा जोरात काम सुरू आहे.
तुमच्या गावात? म्हणजे बडोले साहेब.
हो.
सखाराम साधू सांगोडे तो पाहिले लिहून आहे माझ्या घरावर.
हा, तुमचं घर आहे का तो?
हो.
हा हा. का म्हणते जुन्या काही इथे जे आमदार होते त्यांनी काही कामं केलं का या ठिकाणी?
आमदार सप्पाच काम, पण एकालेच जलमभर पाहिजे का?
हा, एकाला नाही पाहिजे, हा, बदलता पाहिजे, बरोबर.
एकाला नाही पाहिजे, बदलता पाहिजे. हा.
आता किती उमेदवार आहेत या ठिकाणी?
अय?
उमेदवार किती आहेत आपल्या विधानसभा क्षेत्रात? उभे किती आहेत?
19.
19. काय वाटतं त्याच्यापैकी कसा कोणता उमेदवार चांगला वाटतो तुम्हाला?
कोणता उमेदवार चांगले? आम्ही याला जाऊन हत्ती.
तुमच्या गावात कसा आहे, कोणाचा माहोल चालू आहे सध्या?
सध्या मी पक्ष कधी सोडत नाही, तुम्हाला सांगतो.
कोणत्या पक्षाचा?
BJP.
बीजेपी तर आता घडीचं चिन्ह आहे त्यांना.
मधुकर तिरपुडे.
काय करता तुम्ही?
शेतीच, शेतमजुरी.
किती आहे शेती?
आहे 2-3 एकर, 2 एकर.
झाले धान वगैरे कापून झाले?
हो, कापून झालं.
काय म्हणते आता हे निवडणूक सुरू आहे तुमच्या एरियात?
आता पाहू आता चर्चा का निघते आता आहे 20 तारखेला.
कसं आहे, कोणत्या पार्टीचा माहोल आहे?
नाही नाही, तसं नाही सांगताय पार्टीच नाही.
काही उमेदवार, माजी आमदारांनी काही कामं केले का आता जे आमदार आहेत त्यांनी?
बरेच कामं आता ते येतात, ते काही नाही काही करून जातातच.
नाही, म्हणजे तुमच्या गावात काही विकास काही असा?
नाही, आमच्या गावात कोणता विकास झालेला नाही आहे.
आता ते कोणते आमदार होते या ठिकाणी आधी, म्हणजे आता आहेत सध्या?
आमदार चंद्रिका पुरे.
त्यांना काही केलं आहे या ठिकाणी काम?
नाही, आमच्या गावाकडे काही कामं नाही आले अजून.
काही नाही केलं.
नाही, आमच्या इकडे नाही.
का नाव बाबाजी तुमचा?
नाही, मी अडाणी माणूस आहो.
<laughs>
आम्ही तिकडे जाऊ आम्ही.
सांगा, का नाव तुमचा?
श्यामराव.
कोणतं गाव?
इंजोरी.
इंदोर इथे. तर आता निवडणुका सुरू आहेत इकडं.
हो.
का म्हणते, म्हणजे आमदार कोण होते इथे? आमदार कोण आहेत आता सध्या?
दादा हाच आहे चंद्रिकापुरे.
हा, तर आता त्यांना तिकीट मिळाली का?
नाही.
तर आता काय कोणाच्या माहोल चालू आहे सध्या?
आम्ही आता देऊन झालं मतदान देऊन पंजाब देऊ आम्ही.
हा, पंजाब.
पंजाब होतो आम्हाला सांगाल का कुठं?
<laughs> चलो ठीक आहे.
आम्हाला सांगाल काय तर आम्ही कोणा खांदा.
हा, बरोबर. का नाव आहे तुमचा?
कडू झोकरे.
कोणता गाव?
ये गाव.
हे गाव. कसं आहे? काय म्हणते उमेदवार, काय म्हणतात आता? आले असतील ना इकडं?
उमेदवार आले ना, हिंडतच आहे.
हा. काय म्हणते ते, काय इथं काही कामं झाले का काही आता मागच्या ह्याच्यात?
नाही, कामं काहीच नाही.
आता 10 वर्षा 20 वर्षापासून काही नाही.
AGM news 24 करिता अनिल मुनीश्वर.